नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की संत एकनाथ महाराज यांना दत्त दर्शन कशा प्रकारे घडून आले. एकनाथांचे गुरु हे संत जनार्दन स्वामी. संत जनार्दन स्वामी यांच्या मनात एक दिवस आलं की संत एकनाथांना दत्तदर्शन घडवून द्यायचे. खरंच हे खूप दिव्य अनुभव आहे, दिव्य कथा आहे. ज्याच्यावर गुरुकृपा होते खरंच त्याचं आयुष्य सार्थकी लागतं. आणि अशी गुरुकृपा ही संत एकनाथांवरती झाली. आणि संत एकनाथांना त्यांचे गुरु जनार्दन स्वामींमुळे दत्तदर्शन घडून आले. जनार्दन स्वामींनी ठरवले की नाथांना दत्तदर्शन घडवून द्यायचे आणि मग त्यांनी शुक्रवारचा दिवस निवडला आणि देवगडावरील उत्तरेकडे तिथे त्यांना दत्त महाराज दर्शन देत असत. त्या ठिकाणी ते एकनाथांना बरोबर घेऊन निघाले आणि नाथांना जाताना सांगितले की महाराज इथे कोणत्याही वेशात येतील आणि स्वतः जाऊन ते ध्यानस्थ बसले. थोड्याच वेळात तिथे एक मलंग आला. त्याच्या अंगावर कातडे पांघरलेले होते, हातात कटोरा होता आणि सोबत एक कुत्री होती. असा वेश त्या मलंगाचा होता. ते आलेले लक्षात येताच जनार्दन स्वामींनी लगेच त्यांच्याकडे वाटचाल केली. तेव्हा त्या मलंगाने त्यांच्या हातातील कटोरा जनार्दन स्वामींकडे दिला आणि म्हटले, जा त्या कुत्रीचे दूध काढून आण. पहा काय दिव्य अनुभव आहे हा. त्या मलंगासोबत एक कुत्री होती आणि जनार्दन स्वामींना त्यांनी सांगितले की जा त्या कुत्रीचे दूध काढून आण. जनार्दन स्वामींनी तो कटोरा घेतला आणि त्या कुत्रीचे दूध काढून आणायला ते गेले. कुत्रीचे दूध काढले आणि ते त्या मलंगाजवळ आणून दिले. त्या मलंगाने काय केले, स्वतःच्या झोळीतील भाकरीचे तुकडे काढले आणि त्या दुधात टाकले.
आणि मग मलंग आणि जनार्दन स्वामी दोघांनी मिळून ते दूध आणि भाकरीचे तुकडे अतिशय आनंदाने ग्रहण केले. आणि हा प्रसंग संत एकनाथ महाराज पाहत होते. तेव्हा त्यांच्या मनात विचार आला की आपले गुरु एवढे सोवळे पाळणारे या मलंगाचे उष्टे अन्न खात आहेत का बरे? तेव्हा दिव्यत्वाची त्यांना अनुभूती आली. आणि तो कटोरा एकनाथांनी नदीस धुवावे धुवाव्यास नेला आणि धुवायला नेल्यावरती त्या कटोऱ्यातले राहिलेले भाकरीचे जे तुकडे होते ते पाण्यावरती तरंगले. खूप दिव्य अनुभूती आहे ही. भाकरीचे तुकडे पाण्यावरती तरंगले हे पाहून संत एकनाथांनी ते भाकरीचे तुकडे प्रसाद म्हणून ग्रहण केले. आपल्या गुरूंबरोबर असणारी ती विभूती ही सामान्य नसून कोणीतरी दिव्य आहे याची अनुभूती संत एकनाथांना झाली. तो कटोरा घेऊन ते त्या मलंगाजवळ आणि आपले गुरु जनार्दन स्वामींच्या जवळ आले. मलंगाच्या वेशातील श्री गुरु दत्तात्रेयांनी संत एकनाथांच्या मनातील भाव जाणून त्यांना तीन शिरे आणि सहा हात अशा प्रकारचे दर्शन दिले. आणि संत एकनाथांना हृदयाशी धरून जनार्दन स्वामींना म्हणाले, जनार्दना, हा तुझा शिष्य अवतारी महात्मा आहे.
आणि नाथांना आशीर्वाद दिला आणि अंतर्धान पावले. अशी ही दिव्य कथा आहे संत एकनाथांना घडलेल्या दत्तदर्शनाची. आणि ही कृपा त्यांना त्यांचे गुरु जनार्दन स्वामींमुळे झाली. ज्याच्यावर गुरुकृपा होते खरंच त्याचे जीवन सार्थकी लागते. जीवनामध्ये परमानंद प्राप्त होतो त्या व्यक्तीला. दत्त महाराज हे तर साऱ्या जगताचे सद्गुरू आहेत, म्हणूनच त्यांना गुरुदेव दत्त म्हटलं जातं. चला तर मग आजपासून संकल्प करूया दत्तभक्तीचा. मनी आस धरू ती दत्तदर्शनाची, दत्तनामाची. ऐसा लागो दत्ता तुझा छंद, ऐसा लागो दत्ता तुझा छंद, चोहीकडे हो आनंदचे आनंद, चोहीकडे हो आनंदचे आनंद. ही अनुभूती तुम्हा सर्वांना येवो हीच दत्तगुरुचरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.